गॅस सिलेंडर गळतीकडे दुर्लक्ष करणे हॉटेल व्यावसायिक कुटुंबियाच्या जीवावर बेतले असून या गळतीमध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन दोन चिमुकल्या मुलींचा जीव गेलाय, तर एकाच कुटुंबातील चौघेजण गंभीर भाजल्याची घटना मंगळवेढा तालुक्यात घडली आहे. मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर झरेवाडी परिसरात असणाऱ्या शिरसी येथे गंगथडे कुटुंबियाचा हॉटेल व्यवसाय आहे. काल दुपारी या हॉटेलसाठी शेव बनवण्याचे काम सुरू होते. हे शेव दादासाहेब गंगथडे हे राहत्या घरातच बनवत होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी देखील त्यांना मदत करत होती. यांना स्वरा वय दोन आणि श्रेया वय एक अशी दोन मुले आहेत. त्या देखील याच खोलीमध्ये झोपल्या होत्या. मात्र शेव करताना गॅस सिलेंडरचा पाईप लिकेज झालेला दादासाहेब गंगथडे यांनी पाहिलाच नाही. त्यामुळे रेग्युलेटरपासूनच गॅसची गळती सुरू झाली आणि काही वेळामध्ये हा गॅस सर्वत्र पसरला. मात्र कामाच्या नादात आणि शेवच्या वासाने दादासाहेब गंगथडे यांना ही बाब लक्षात आली नाही आणि अचानक शेगडीवरची आग रेग्युलेटरला लागली आणि हे आवरायच्या आत एका क्षणात अचानक सिलेंडरचा मोठा भडका उडाला आणि मोठा स्फोट झाल्याने दोन चिमुकल्यांचा जागीच अंत झाला. तर घरातील दादासाहेब गंगथडे, त्यांची पत्नी मोनाली दादासाहेब गंगथडे, अनुजा गंगथडे आणि सुनीता राहुल गंगथडे हे गंभीर भाजले असून त्यांना उपचारासाठी सोलापूरला दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे.